महिनाभर अडीच हजार रुपयामध्ये घर चालवायचं म्हणजे शासनाचा एका वेळेचा चहा अडीच हजाराचा असेल असतोय, अडीच अडीच लाखाचे ते युनिफॉर्म घालतात आणि माझ्या भगिनीला युनिफॉर्म सुद्धा शासनाकडे द्यायला पैसे नाहीत.
अडीच हजार रुपयामध्ये काय होतं का? मग किती रोज पडला? ब्याऐंशी रुपये. आम्हाला ब्याऐंशी रुपये आता बा बायाला रानात जाणाऱ्या बायांना आहे का ब्याऐंशी रुपये रोज? पैशाचं मानधनाचं डोक्यात घेत नाही सरकार, काय नाही. मग ह्याच्यामुळं तर आम्ही पावसात मुलाबाळांना घेऊन आलेलो आहे इथे.
राज्यभरातील शालेय पोषण आहार कामगारांचे आपल्या विविध मागण्यासाठी Mumbai तील Azad मैदानावरती धरणे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशनच्या वतीने हे Mumbai मध्ये आंदोलन करण्यात येत आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्या महिलांशी आम्ही संवाद साधलेला आहे. नेमक्या त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
पैसे वाढीसाठी म्हणजे मानधन वाढीसाठी आणि शाळेत पूरक आहार वाढला, मुलांना आहार वाढला, काम जास्त वाढलं आणि पैशाचं मानधनाचं डोक्यात घेत नाही सरकार, काय नाही. मग ह्याच्यामुळं तर आम्ही पावसात मुलाबाळांना घेऊन आलेलो आहे इथे.
किती मानधन मिळतात?
अडीच हजार रुपयामध्ये काय होतं का? मग किती रोज पडला? ब्याऐंशी रुपये. आम्हाला ब्याऐंशी रुपये आता बा बायाला रानात जाणाऱ्या बायांना आहे का ब्याऐंशी रुपये रोज? तुम्ही सांगा. चारशे रुपयांनी बाहेर रानात कामाला जाते, आम्हाला आहे का शंभर रुपये तरी रोज पूर्ण आहे? ते बी नाही. मग कसं काय करायचं? मग आम्हाला बा बाकीच्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही जास्त पगार देता, कर्नाटक राज्यात इकडं तिकडं, मग आपल्या महाराष्ट्र राज्यात का नाही? मग आपल्याला ते मिळलं पाहिजे ना. हां
सरकार सरकारनं लाडकी बहीण योजना चालू केली, त्यांना त्या.
हां त्या लाडकी बहीण योजनेचं काय, दोन महिने एक महिना दोन महिने पैसे घेतील बाया, गप बसतील खुशखुशीत मध्ये. आता इलेक्शन आहे, मतदान आहे, त्याच्यामुळे घेतील. मग परत काय करायचं? हां परत काय करायचं तुम्हीच सांगा. मग ह्याच्यामुळं परत काय आयुष्यभर हे आपल्याला कामाचे पैसे आपण जवळ काम करू तवर मिळणार आहे, हे लाडकी बहीण योजनेचे तवर नाही मिळणार सारखं. त्याच्यामुळं आपल्याला मानधन वाढ व्हायलाच पाहिजे आणि आज हजारांनी नाही.
शालेय पोषण आहार कर्मचारी इथे जमलेले आहेत. खरं तर त्यांचे प्रश्न जर बघितले तर इतके गंभीर प्रश्न आहेत. अगदी त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये घर कसं चालवायचं, तर अगदी शाळेमध्ये जाऊन भात भात शिजवायचा असेल, भात म्हणजे तांदूळ स्वच्छ करायचे असतील, तांदूळ स्वच्छ करायचे असतील, डाळी स्वच्छ करायचं असेल, भाजीपाला स्वच्छ करायचा असेल आणि हे सगळं करत असताना पुलाव भात बनवायचा असेल, अंडे असेल, दूध असेल, या सगळ्या गोष्टी यांच्याकडून करून घेतात. मात्र मोबदला जर तुम्ही ऐकलं तर त्र्याऐंशी रुपये रोज. आज महागाईचा काळ जर म्हटलं तर काय महागाई वाढली आहे, गॅसचे भाव गगनाला भिडलेत, अगदी डिझेल, पेट्रोल, भाजीपाला काही घ्यायला गेलं तर त्र्याऐंशी रुपये रोज कुठं, अडीच हजार रुपये पेमेंटमध्ये म्हणजे महिनाभर महिनाभर अडीच हजार रुपयामध्ये घर चालवायचं म्हणजे शासनाचा एका वेळेचा चहा अडीच अडीच हजाराचा असेल असतोय, अडीच अडीच लाखाचे ते युनिफॉर्म घालतात आणि माझ्या भगिनीला युनिफॉर्मसुद्धा शासनाकडे द्यायला पैसे नाहीत. आज लाडकी बहीण योजना काढली आहे, एकीकडे लाडकी बहीण योजना राबवत आहे, पण ह्या योजना कर्मचारी आज रस्त्यावर उतरल्यात, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढतात त्या की त्र्याऐंशी रुपये रोजाने आमच्या मुलांचं शिक्षण आम्ही करू शकत नाही, चांगले आरोग्य सुविधा त्यांना देऊ शकत नाही, म्हणून या लढतात ते. किमान वेतन अठरा हजार रुपये, बाकीच्या राज्यामध्ये अठरा हजार रुपये, कुठं कुठं केरळ राज्यामध्ये अठरा हजार रुपये, बाकीच्या राज्यांमध्ये दहा हजार, कुठं साडेनऊ हजार, कुठं साडेपाच हजार रुपये असं आहे. तर मग महाराष्ट्र सरकार अडीच हजारच रुपये मानधन आमच्या शालेय कर्मचाऱ्यांना, पोषण कर्मचाऱ्यांना देतात का, हा प्रश्न उद्भवतोय आमच्यामध्ये, खदखद व्यक्त करावीशी वाटते. तर या शासनाचा आम्ही खरंच धिक्कार करतो. आणि असं रस्त्यावर एकीकडे सांगायचं की महिलाओं को मिला सन्मान, हा असा सन्मान तुम्ही बघताय आझाद मैदानावर आज पाच दिवसापासून पाऊस पडतोय, तुम्ही बघताय पाऊस पडतोय, ऊन पडतंय आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लेकरं घरी सोडून जीवाची पर्वा न करता ह्या महिला इथे उतरल्यात आणि तरी शासन अजूनही गप्प बसलेले, काही बोलायच्या मार्गावर नाहीये. शासनाने डोळे उघडावे, अडीच हजार रुपयामध्ये त्यांनी स्वतःचं घर चालवावं आणि मग सांगावं की खरंच चालतं की घर. खरं तर राज्यभरातील महिलांच्या बाबतीत मी असं सांगते की खूप झालं आता, तारीख पे तारीख पे तारीख करू, फाईल इकडे गेली, फाईल तिकडे गेली, वित्तमं वित्तमंत्र्यांकडे आहे, आरोग्यमंत्र्यांकडे आहे, किंवा काय महसूल असेल काय असेल सगळ्या त्या लपून ठेवली की काय केली, त्या गोष्टी सांगतायत. पण हजार रुपयाचा जी आर, हजार रुपयाचा जी आर आज चार पाच महिने झालेत, जी आर सुद्धा काढे नाहीत, फक्त हजार रुपये वाढलेत असं फक्त चर्चा दिसून येते, परंतु ते हजार रुपये प्रत्यक्षात अजूनही त्या प्रतीक्षेत आहे. हजार रुपये द्यायला नाही आहेत, पण लाडकी बहीण योजनेला शेहेचाळीस हजार लाख कोटी रुपये वर्षाला द्यायला शासनाकडे आहेत, पण माझ्या भगिनींना, माझ्या कर्मचाऱ्यांना दीड हजार रुपये, हजार रुपयाची वाढ ते करू शकत नाही आणि हक्काचं मानधन किंवा किमान वेतन ते देऊ शकत नाही. त्यांच्या मुलांचं आरोग्य शिक्षण धोक्यात आहे. शासनाने डोळे उघडावेत.
आम्ही दौंड तालुक्यातून आलोय. आमच्या मागण्या काही क्षुल्लकच आहे, तरी पण सरकार आमच्या मागण्या पूर्ण करू शकत नाही. आमच्या मानधनमध्ये वाढ व्हायला पाहिजे आणि आणि आमचे करारनामा बंद व्हायला पाहिजे. ही पद्धत आम्हाला बंद पाहिजे.
आमची करार पद्धत बंद व्हायला पाहिजे आणि शिक्षक जे आमच्याकडं वेगळ्या हेतूने बघतात, अरे ह्या भातवालेच आहेत, जो आमच्यावर अन्याय अत्याचार होतो हा कुठेतरी थांबला पाहिजे, एवढी एक मागणी आमची आहे.
मी सुवर्ण अशोक भुजबळ दौंड तालुक्यातून आली आहे. आमच्या बा महिलांना सरकारी दर्जा मिळावा व बारा महिन्याचं मानधन मिळावं. दहा महिन्याचं जो आहे तर बारा महिन्याचं मानधन आम्हाला मिळावा आणि करार पद्धती ही बंद झाली पाहिजे. वीस वर्ष काम करून जर बायका घरी राहतील तर काय उपयोग नाही ना काम करून, तेव्हा करार पद्धती बंद झाली पाहिजे. आमची जी पगार स्थगिती असती ती आमच्या आम्हाला महिन्याच्या महिन्याला आमचे पगार पडले पाहिजेत.
हो, आमचे चार चार महिने पगार नसते.
आमचे तीन तीन महिने पगार नसते म्हणजे आम्ही मुलांना जगवायचं कसं मग?
काम केल्याशिवाय तर पर्याय नाही, शाळेत तर हजर राहावंच लागते. तर तसं आम्हाला पगार आमच्या वेळेवर पडले पाहिजेत, ही आमची मुख्य मागणी.
आमच्या मागण्या अशा आहे का आम्हाला हजार रुपये वाढले तरी पण नाराजीच आहे. आम्हाला हजार रुपया हजार रुपयामध्ये काहीच नाही होत. त्र्याऐंशी रुपये रोज, त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये काहीच नाही होत. आज कुटुंब जगवा लागते, मुलांना पण हे करायला लागते, कसं काय होईल तेवढ्याशा त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये? म्हणून आम्ही खूप हजार रुपये वाढ दिली पण आम्ही त्याच्यामध्ये खूप नाराजी आहे आमची. आणि आम्हाला पेन्शन लागू झाले पाहिजे, दिवाळी निमित्त बोस बोनस मिळालं पाहिजे आणि आम्हाला दोन ड्रेस मिळाले पाहिजे, ही सरकारला मागणी करते.
माझं नाव पूजा सचिन नेटके. माझी एवढीच अट आहे की आम्हाला चार चार पाच पाच महिने पगार होत नाही, की त्यांनी आमचा महिन्याच्या महिन्याला पगार द्यावा आणि वाढवून द्यावा. शिवाय थोड्या पगारीमध्ये आम्हाला काम करावं लागतंय.
आम्ही मानधन वाढ वाढीसाठी आलेलो आहे आणि आम्हाला बा बारा महिने पगार पाहिजे, दहा महिन्याचा, आणि करार बंद झाला पाहिजे.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचं घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.